नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असं puran. puran छान झालं तरच पोळ्या छान होतात. तर 2 वाटी घेतली आहे मी हरभऱ्याची डाळ. डाळ छान 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. त्यामध्ये डाळ बुडून वरती एक बोटभर पाणी राहील एवढं पाणी घालायचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहे. डाळीचा एखादा दाणा दाबून बघायचा आहे. डाळ व्यवस्थित शिजली असेल तरच गूळ आणि साखर घालायची. डाळ व्यवस्थित न शिजता जर तुम्ही त्यामध्ये साखर किंवा गूळ घातला ना तर ती नंतर शिजत नाही, त्यामुळे आधीच व्यवस्थित शिजून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे गूळ आणि साखर. तर 2 वाटीला मी 1.5 वाटी घेतले गूळ आणि अर्धी वाटी घातली साखर. चिमूटभर मीठ आधीच घालून घेतलं होतं, त्यामुळे गोडी वाढते. आता पाणी काढताना डाळीचं पूर्ण पाणी नाही काढायचं, थोडंसं पाणी ठेवायचं. त्यामुळे काय होतं, साखर गूळ विरघळतेही लवकर आणि त्याला पाकही छान येतो. नंतर puran चांगलं शिजून घ्यायचं अगदी खतखत आणि त्यामध्ये कालथा उभा राहत नाही ना तोपर्यंत ते आटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट आटतं. आणि त्यानंतर puran यंत्राने puran गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात शेवटी वेलची आणि जायफळ पावडर घालायची आहे की तुमचं मस्त असं puran तयार.